तुम्हाला संभाव्य ग्राहकांचा एआयचा वापर करून अभ्यास करायचा आहे का फेसबुक इंस्टा लिंक युट्यूब या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळ्या प्रकारचे वे कंटेंट एआयच्या पद्धतीने तयार करायचे आहेत का तुम्हाला ज्या काही लीड येतात त्या लीडला नर्चरिंग करून कस्टमर मध्ये रूपांतरित करायचं आहे का आणि तुमचा व्यवसाय टेनेक्सने ग्रो करायचा आहे का जर उत्तर होय असेल तर माझं अपकमिंग पाच दिवसीय वर्कशॉप ग्रोथ हे तुम्ही अटेंड केलंच पाहिजे या, के के या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला एआयचा प्रभावी वापर तुमच्या व्यवसायासाठी कसा करायचा हे शिकवणार आहे या वर्कशॉपची किंमत पाच हजार नऊशे असते हे वर्कशॉप आपण अर्थसंकेत बरोबर करत आहोत आणि म्हणूनच पहिल्या पन्नास उद्योजकांना नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये हे वर्कशॉप अटेंड करता येणार आहे हे हंड्रेड पर्सेंट लाईव्ह असणार आहे तुम्ही तुमच्या घरी बसूनच द्वारे हे वर्कशॉप अटेंड करू शकता वर्कशॉप झाल्यानंतर याचं रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल ज्याच्यामुळे तुम्ही पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करू शकता आणि ए आय मध्ये मास्टर बनू शकता सो आता खाली दिलेल्या लिंक वर किंवा बटनावर कॉल करून तुमचं नाव रजिस्टर करा भेटूया लाईव्ह